नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. बारावीच्या बोर्ड परीक्षा आजपासून सुरुवात. विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी सज्ज झालेले आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या मार्च दोन हजार पंचवीस बारावी परीक्षा आजपासून सुरू होत आहेत. यंदा परीक्षा नियोजित वेळेपेक्षा दहा दिवस आधी सुरू होत असून निकालही लवकरच जाहीर करण्याचा मानस आहे. पंधरा मेपर्यंत बारावी आणि दहावीचा निकाल जाहीर करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली. राज्यातील पुणे, नागपूर, संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळात परीक्षा घेतली जाणार आहे. तेहतीसशे त्र्याहत्तर मुख्य परीक्षा केंद्रे आणि तेहतीसशे शहात्तर परीक्षा उपकेंद्रावर ही परीक्षा पार पडणार आहे. गेल्या परीक्षामध्ये काही परीक्षा केंद्रावर गैरप्रकार आढळल्याने यंदा कडक नियम लागू करण्यात आलेले आहेत. गैरमार्गाचा वापर होणाऱ्या केंद्रावर परीक्षा केंद्र मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्याचा निर्णय घेतला झाला आहे. संभाव्य गैरप्रकार टाळण्यासाठी राज्यभर तीन दोनशे एकाहत्तर भरारी पथके नियुक्त करण्यात आलेले असून प्रत्येक विभागीय मंडळात विशेष भरारी पथके आणि दक्षता समित्या कार्यरत राहणार आहेत. जे विद्यार्थी वैद्यकीय, व्यापारिक किंवा तत्सम कारणामुळे नियोजित तोंडी, प्रकल्प किंवा अन्य परीक्षा देऊ शकले नाहीत, त्यांच्यासाठी बारा, पंधरा आणि सतरा मार्च रोजी अकाउंट ऑफ टर्न परीक्षा आयोजित केली जाईल. बारावी परीक्षा अकरावी फेब्रुवारीपासून सुरू होऊन अठरा मार्चपर्यंत चालणार आहे. परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांनी कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करू नये, असे आवाहन शिक्षण मंडळाने केलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.